जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निलेगाव शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समद पटेल यांनी भूषवले. तसेच निलेगाव गावचे सरपंच शंकर जमादार यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी तुळजापूरचे गटशिक्षणाधिकारी मेहरुनिसा इनामदार मॅडम यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तसेच निलेगाव गावचे उपसरपंच मोहसिन इनामदार यांच्या हस्ते भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून गावचे पोलीस पाटील मधुकर चव्हाण, इटकळचे केंद्रप्रमुख बळवंत सुरवसे सर, पवन सूर्यवंशी सर, शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी जाधव सर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात देशभक्तीपर गीत, बालगीत, शेतकरी गीत, कव्वाली, कन्नड गीत, बंजारा गीत अशा विविध गाण्यांवर बहारदार नृत्य सादर करण्यात आले. कार्यक्रमासाठी गावातील सर्व पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिला मंडळींची संख्या लक्षणीय होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावकऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ढावणे सर यांनी तर आभार प्रदर्शन नांदे सर यांनी केले.
हा कार्यक्रम पार पाडण्यामध्ये सर्व ग्रामस्थ निलेगाव यांनी अतिशय लाख मोलाचं सहकार्य केलं आणि वरचेवर नेहमी करता या गावाचं सहकार्य होत असल्यामुळं उत्तरोत्तर या शाळेची प्रगती होते आहे. या विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक विकास व्हावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं हा छोटासा विविध गुणदर्शना सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी साजरा झालेला आहे.
N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.